Shirur हवेलीचे विद्यमान आमदार माऊली कटके यांच्या हस्ते केसनंद तालुका हवेली येथे विविध विकास कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आलाय. केसनंद आणि तळेरानवाडी येथील वाढती लोकसंख्या विचारात घेता महसूल कामासाठी अत्यावश्यक असलेले तलाठी कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले असून नवीन तलाठी म्हणून शुभम वाबळे यांची शासनाकडून नेमणूक करण्यात आली असून विद्यमान सरपंच सुनीता बाबासाहेब हरगुडे यांच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या विविध विकास कामामुळे त्यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येते. याप्रसंगी केसनंदचे माजी सरपंच मिलिंद हरगुडे, यशवंत कारखान्याचे चेअरमॅन सुभाष जगताप यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहकारी मित्र भाऊ देखील उपस्थित आहे. भाऊची काय गडबड चालली काय माहिती काय. आणि सर्व सगळ्यांची नावं घेत सगळे आदरणीय व्यासपीठ समोर उपस्थित सगळेच घरातलीच मंडळी, काय बाहेर काय भाषण करायचं नाही, घरातच आपल्या भाषण नाही करत, मी संवाद साधणार आहे, भाषण करायची काही गरज नाही. परंतु जिल्हा परिषदला निवडून आलो, थोडा कालावधी मिळाला आपल्या बरोबर काम करायचा, त्याच्यानंतर सत्ता बदली झाली, जिल्हा परिषदचा निधी माघारी गेला, 2-3 वेळा 5 लाख असू द्या 10 लाख असू द्या, निधी ग्रामपंचायतने काही स्वीकारला नाही, त्याची काही टेंडर होऊन दिली नाही. त्याच्यानंतर आता आपण सर्वांनी जी मेहनत केली, कष्ट घेतली, एवढा मोठा विश्वास दाखवला आणि पहिल्यांदा सर्वसामान्य कुटुंबातला आपल्यातील सहकारी आमदार होऊ शकतो हे आपण दाखवून दिलं सगळ्यांना. आणि जवळपास एवढं मोठं मताधिक्य दिलं केसनंद गावातून, जे मला अपेक्षित होतं. कारण की शेवटी आपल्या भूमिपुत्र म्हणून हवेली तालुक्यामध्ये आपल्या या केसनंद गावामध्ये तेवढा अधिकार माझा पूर्वजांपासून तेवढा तो होताच आहे आणि तो राहणारच आहे. आणि त्याला साजेसं असं काम आणि जो विश्वास आपण सर्वांनी जो दाखवला आणि मागच्या दोन्ही तिन्ही जिल्हा परिषदचा आमदारकीला पण भरून काढलं आणि एवढा मोठा विश्वास हा विकास कामांच्या दृष्टिकोनातून जे आपण पाहतोय आता वाघोली आणि तो परिसर आणि त्याच्यानंतर केसनंद, नावरवाडी, लोणीकर, माथरी हा जो लगतचा परिसर डेव्हलप होत आहे, याच्यासाठी जो आपण खऱ्या अर्थानं रात्रंदिवस मेहनत केली, कष्ट घेतले आणि जवळपास आपल्या जिल्हा परिषद गटातून 32,000चं लीड आपण सर्वांनी या ठिकाणी दिलं. त्याच्यामध्ये मग हवेली तालुक्यातून आप्पा असतील, सगळे रमेश शेठ, सगळ्याच मंडळींनी 48,000चं मताधिक्य हवेली तालुक्यातून आणि शिरूर तालुक्यातून 27,000चं जवळपास 75,000च्या मताधिक्याने आपण जो विश्वास टाकून काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Wagholi.